हाय, हॅलो, नमस्कार. मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर 2-3 दिवसापासून काही व्हिडिओ टाकला नव्हता. म्हटलं चला आज सण पण आहे आणि छोटासा व्हिडिओ काढू म्हटलं. तर सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला हॅपी होली, होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्याकडं पुरण घालायचं आहे, तर पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. तर म्हटलं चला थोडासा स्वयंपाक पण दाखवू आपण, कसं आपल्याकडं पुरण करतात. म्हणजे सगळ्याकडेच पुरणाच्या पोळ्या करत्या, पण मग जास्त त्याची रेसिपी ही वेगवेगळी राहते. तर आता पुरण शिजत घालायचं आहे, तुम्हाला मी दाखवते.
या सर्वांनी आमच्याकडे पुरणपोळ्या खायला.
तर बघा, तुम्हाला आमंत्रण आहे पुरणाच्या पोळ्या खायला. तर सर्वांनी आपल्या यूट्यूब फॅमिलीने पुरणाच्या पोळ्या खाण्यासाठी या. तर आता पीठ चाळून झालं आहे तिचं, आता नंतर मळून, आता पीठ मळून घेणार आहे अगोदर मी. तर या सर्वांनी आमच्याकडे पुरण पोळ्या खायला. डाळ शिजत आली आता आणि भात पण झालाय आपला. तर इथं आता मी सारा लसूण काढलाय.
करणार नाही ना, पण अभ्यास करायला लाव त्याला.
बंद केला का?
चालू केला.
तर मी ताटली काही घेतली नाही आज, म्हटलं कढईतच घेतलं म्हणून भांडे भरवायपेक्षा. केलं पण चालू?
हम्म.
उभा करा किचन.
हम्म?
बंद कर चालू. पुरण असं खूप चांगलं शिजलंय. आणि हे पाणी ना मी काळ्या भाजीसाठी वापरणार आहे. इथं पीठ पण भिजून झालंय आपलं.
डाळ पण ठेवली थोडीशी काळ्या भाजी. त्याच्यामध्ये ना आता मी साखर टाकून घेणार आहे. काही काही गुळाचं पण करते, मी साखरेचं टाकणार आहे. साखरेचा डब्बा ग.
या बाई, याच्या खाली पाय ना.
तर अर्धा किलो डाळ टाकली मी, साखर अंदाजेच टाकणार आहे. एवढं काही मोजून मापून नाही टाकणार आहे. जवळ दाखव इथं डायरेक्ट याच्यात.
गो.
तर पुरणची चांगलं शिजल्यामुळे ना गाळायला काही एवढी तकलीफ देणार नाही ते, कारण आत्ताच पूर्ण बारीक झालेलं आहे. आणि साखरेचं पूर्ण आहे ना पाणी सोडीत राहतं, त्याच्यामुळे थोडंसं मी गरम करून घेणार गॅसवर. असं गरम करून जर घेतलं ना तर गाळावं नाही लागत, पूर्ण व्यवस्थित होऊन जातं. थोडं 5-1 मिनटं आहे ना थोडंसं परतून घेतलं का मग व्यवस्थित होतं. मग नंतर कपड्याने गाळायचं काम नाही पडत.
काय म्हणा?
तर आता बंद करू. तर इथं आता पुरणाच्या पोळ्याला मी सुरुवात केली आहे. पुरण पण बघा आत्ता कडक झालेले मस्त. आणि असं जर परतून पुरण घेतलं ना तर अजिबात वल्ल पुरण होत नाही, कोरडं होतं मस्त. आणि काही काही आहे ना गोळ्याच्या पोळ्या करत्या, तर मी काही गोळ्याच्या करीत नाही, मी चाड्याच्याच पोळ्या करते.
तर काही काही ना असे गोळ्याच्या पण पोळ्या करते, तर मी काही गोळ्याची करणार नाही आहे, मी डायरेक्ट पूर्ण चाड्याची करते. मग असे दोन प्रकारचे दोन करून घेतले का मग त्याच्यामध्ये पोळी करते. पोळी दाखव इकडे पूर्ण. आणि मस्त खरपूस पोळी भाजली. कर बंद. तर आमच्याकडे अशाच चाड्याच्या पोळ्या करत्या, तुमच्याकडे कशा करत्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे असे दोन चाडे बनवून आणि मग त्याच्यामध्ये टाकी सारण. तुमच्याकडे कशा करते मला कमेंटमध्ये सांगा. बस ना. तर एक बाजूला मी साराला पण फोडणी देणार आहे, आता सार पण तयार करणार आहे मी, म्हणजे मग लवकर आवरेल स्वयंपाक. दोन तीन वेळेस कोबी चिरली कसं दाखवू. खोबरं टाकलं होतं का गं?
नाही.
खोबरं दळायला पाहिजे होतं.
दळायचं का?
नंतर दळू आपण. तर बघा इथं आपला सार पण तयार होणार आहे. तुमच्याकडं काय म्हणतात, काही काही ठिकाणी कटाची आमटी पण म्हणतात. तर याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे अगोदर, पाहिजे तेवढं.
टाकू का पोळी? पोळी टाकू?
टाक तव्यावर.
यो भया. आता का बाई माझा पिंट्या.
आली आली, गॅस बंद कर.
ते मगाशी डाळीचं पाणी काढेल, ते कुठं ठेवलं गं? ते घे बरं.
हे काय आहे इथे?
नाही, तिकडे खाली ठेवलं पाहिजे.
कुठे?
हे बघ याच्या खाली.
हो का?
टाक. बस. ते खाली. बस. तर आमच्या 6 माणसांना एवढी भाजी भरपूर होऊन जाते. आणि ही मी चांगली 15 ते 20 मिनटं उकळून देणार आहे, म्हणजे व्यवस्थित लागते. तर बघा तरी पण छान आलेली वरती.
आली होळीच्या दिवसाला दुपाराला कुठं.
तर बघा आपलं पूर्ण तळून पण झालेलं आहे आणि इथं कुरडाया पण तळून घेतलेले आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा पोळ्या पण झाल्या पूर्णाच्या आणि कुरडाया पण तळून घेतलेले आणि सर्व स्वयंपाक हा झाला आहे. तर कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.